शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकाराचा मोबाईल हिसकावत दमबाजी करणाऱ्या गोडाऊन कीपरवर कारवाई करावी यासाठी राहुरी तालुक्यातील समस्त पत्रकार बांधवांच्या वतीनं सोमवारी पाच मेला सकाळी साडे अकरा वाजता राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील आणि उपनिरीक्षक धर्मराज पाटील यांना निवेदन दिलं गेलंय. तहसील आवारामध्ये असलेल्या सरकारी गोडाऊनमधून धान्याची अफरातफर होत असल्याची माहिती राहुरी येथील पत्रकार मनोज साळवे आणि अनिल कोळसे यांना मिळाली. त्यानुसार ते शुक्रवारी दोन मेला दुपारी बाराच्या दरम्यान ही बातमी घेण्यासाठी गोडाऊनमध्ये गेले असता तिथं शिंदे नामक गोडाऊन किपर हा काही हमाल लोकांकडून एका गाडीतून दुसऱ्या गाडीमध्ये धान्य भरत होता. तर हे धान्याचे कट्टे खोलून त्यातून धान्य काढून पुन्हा ते पॅक करत असल्याचं त्यांनी पाहिलं. यावेळी पत्रकार मनोज साळवे आणि अनिल कोळसे हे बातमीसाठी मोबाईलमध्ये शूटिंग करत असताना शिंदे नामक गोडाऊन किपरनं पत्रकार मनोज साळवे यांच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला. तुम्ही शूटिंग कशी काय काढता, माझी लेखी परवानगी घेतली आहे का, असं म्हणून शिंदे यांनी अरेरावीची भाषा केली आणि पत्रकारांना बातमी घेण्यास मज्जाव केला. याबाबत या घटनेची सखोल चौकशी करून गोडाऊन किपर शिंदे याच्यावर कायदेशीर कारवाई करावी, त्याचं निलंबन करून खातेनिहाय चौकशी करावी अशा मागणीचं निवेदन तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील यांना दिलं गेलंय.
गोदाम किपर असलेले शिंदे नामक व्यक्तीने दोन तारखेला दोन मे रोजी आमचे पत्रकार मित्र मनोज साळवे व अनिल कोळसे हे दोघंजण वृत्तसंकलनासाठी गोदाम विभागात गेले असता पत्रकार मनोज साळवे यांचा मोबाईल हिसकावून घेतला, त्यांना बातमी करण्यापासून मज्जाव केला, दमदाटी केली आणि पत्रकारांचा अवमान केला. असा प्रकार एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याकडून होणे उचित नाही. वास्तविक कोणतंही परिपत्रक असं नाही की ज्यामध्ये शासकीय कार्यालयामध्ये किंवा शासकीय ठिकाणी मोबाईलवर किंवा कोणतंही शूटिंग घेता येणार नाही असं कुठलंही परिपत्रक शासनाचं नाही. सर्वसामान्य माणूस सुद्धा शूटिंग घेऊ शकतो आणि प्रिंट मीडियाला ज्याप्रमाणे फोटो काढता काढण्यासाठी फक्त एक मिनिट लागतो, परंतु इलेक्ट्रॉनिक मीडियाला शूटिंग घेतल्याशिवाय पर्याय नसतो. ती बातमी करण्यासाठी ते शूटिंग घेत होते आणि त्या बातमी करण्यापासून त्यांना मज्जाव करण्यात आला, त्यांना दादागिरी करण्यात आली. त्या शिंदे नामक गोदाम किपर कोण आहेत त्यांनी अशा पद्धतीने पत्रकाराचा अवमान केलेला आहे. त्यांच्या विरोधामध्ये कडक कारवाई केली जावी, शासनातर्फे कडक कारवाई केली जावी, पत्रकार संरक्षण कायद्यान्वये त्यांच्यावरती कारवाई केली जावी, कायदेशीर कारवाई केली जावी, यासाठी राहुरी तालुक्यातील आम्ही सर्व पत्रकार या ठिकाणी जमलो आणि आज तहसीलदार नामदेव पाटील साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि तहसीलदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की संबंधित व्यक्तीला लेखी नोटीस काढून त्यांचं उत्तर घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल, अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय. त्यामुळं येत्या दोन दिवसामध्ये अशा पद्धतीने त्यांच्याकडनं कारवाई व्हावी अशी आम्हाला अपेक्षा आहे. दोन दिवसात जर कारवाई झाली नाही तर तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन छेडू आणि यापुढे पत्रकारांचा अशा पद्धतीने अवमान आम्ही सहन करणार नाही. भविष्यात कधीही कोणाकडनं अशा पद्धतीने अवमान होईल अशा पद्धतीने शासकीय कर्मचाऱ्यांनी वागू नये.
गोडाऊनमध्ये, पुरवठा विभागाच्या गोडाऊनमध्ये काही चाललेल्या बेकायदेशीर कामाचा व्हिडिओ चित्रीकरण करत असताना राहुरी येथील आमचे पत्रकार मित्र मनोज साळवे आणि अनिल कोळसे यांना त्या ठिकाणी असणाऱ्या गोडाऊन किपार शिंदे यांनी अरेरावीची भाषा केली आणि त्यांचा मोबाईल हिसकावून घेऊन दादागिरी करण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता शिंदे यांना कल्पना असायला पाहिजे की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी, त्याचं प्रत्युत्तर साळवे किंवा कोळसे त्यांना त्याच ठिकाणी देऊ शकत होते. परंतु आम्ही पत्रकारिता करणारे व्यक्ती आहोत, आम्ही संविधानाला मानणारे व्यक्ती आहोत, त्यामुळं कायदेशीर मार्गाचा अवलंबन करून या घटनेच्या विरोधात आम्ही आज तहसीलदार नामदेवराव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलेलं आहे. दोन दिवसात त्यांच्यावर कारवाई करण्याची ग्वाही तहसीलदार नामदेवराव पाटील यांनी दिलेली आहे. दोन दिवस आम्ही या कारवाई होण्याची वाट पाहू, अन्यथा आम्ही तीव्र पद्धतीने हे आंदोलन करून आम्ही आम्हाला न्याय मिळण्यासाठी आंदोलन करू.
धन्यवाद.
तहसील आवारामध्ये गोडाऊन किपर दोन गाड्या समोर लावून त्यामधून काही धान्य काढत असतानाचा व्हिडिओ आमच्या एका पत्रकार मित्रांनी चित्रित केला. त्यामधून असं आढळून आलं की कुठलीही परवानगी त्यांना नसताना किंवा कुठलंही त्यामध्ये काही कारण नसताना या गोणीतून त्या गोणीत ते धान्य काढत असताना ते संशयास्पद जे प्रकार होता तो पत्रकारांनी टिपून ती बातमी प्रसिद्ध केली. ती बातमी प्रसिद्ध केल्यानंतर त्या सं ते व्हिडिओ चित्रीकरण करत असताना त्या संबंधित गोडाऊन किपरनी आमच्या पत्रकाराचा मोबाईल हिसकून घेऊन त्याच्याशी हुज्जत घातली. कुठलाही त्याला मोबाईल हिसकून घेऊन हुज्जत घालण्याचा त्याला अधिकार नसताना देखील ती पत्रकाराच्या अंगाला झटापट केली. त्यामुळे त्या संबंधित गोडाऊन किपरवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची पत्रकारांची मागणी आहे. तर तहसीलदारांनी शब्द दिलाय की दोन दिवसात त्या गोडाऊन किपरवर आम्ही कारवाई करतो आणि तहसीलदारांनी जर दोन दिवसामध्ये त्या गोडाऊन किपरवर कारवाई केली नाही तर तहसीलच्या आवारामध्ये आम्ही पत्रकार उपोषणाला बसू असा इशारा आम्ही सर्व पत्रकारांच्या वतीने या ठिकाणी देतो.
या निवेदनावर अनेक पत्रकार बांधवांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.